बैठक एकदा नाही तर 5-6 वेळा झाली. या बैठकीमध्ये अनेक वेळा जागा वाटपाच्या चर्चा झाल्या. कायम संपर्कात होतो. संपर्कात असताना आम्ही सर्व सीट शेअरिंग केल्या. युती जर करायची असेल तर आपल्याला सगळ्या सीट्सवर समप्रमाणात किंवा मागे पुढं होऊन जागा दिल्या घेतल्या पाहिजे.
महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आता पाहिलं पण सगळ्याच पक्षाकडून जोर पकडण्यात आलेला आहे. युती, महायुती, महाविकास आघाडीसोबत यासोबत चर्चा सुद्धा करण्यात पाहायला मिळत आहे. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती यावरच बोलण्यासाठी माझ्यासोबत जिल्ह्याचे जिल्हा निरीक्षक yogesh ban आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय नेमकं चर्चा सध्या सुरू आहे? तुम्ही एक टिप्पणी सुद्धा करण्यात आलेली की kalyan kale यांच्यामुळं युती सध्या युतीमध्ये काढाकाढ होती, म्हणजे युती होताना दिसत नाही. काहीतरी नेमकं एक काय प्रॉब्लेम होता त्या ठिकाणी तुम्ही kalyan kale थेट तुम्ही आरोप केलेला आहे?
kalyan kale हे जालना लोकसभेचे खासदार आहेत. त्यांच्या अंतर्गत फुलंब्री मतदारसंघ येतो, ज्यामध्ये 11 मतदारसंघ वॉर्ड हे महानगरपालिकेचे आहेत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 24, 25, 9 आणि 26 असे 4 प्रभाग आहेत. त्यामध्ये kalyan kale यांचं स्पष्ट मत असं आहे की या 4 प्रभागामध्ये मी माझ्या पद्धतीने उमेदवार देतो. पार्लमेंटरी बोर्ड असेल काँग्रेसचे किंवा काँग्रेसचे शहर अध्यक्ष असतील, यांना त्यांनी अशा सूचना केल्या आहेत की या ठिकाणी मी माझ्या पद्धतीने उमेदवार लढवणार आहे, त्यामुळे तुम्ही तिकडे लक्ष देण्याची गरज नाही. आणि युती करण्यासंदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, काँग्रेस यांच्यासोबत आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्याशी आमची बैठक झाली. बैठक एकदा नाही तर 5-6 वेळा झाली. या बैठकीमध्ये अनेक वेळा जागा वाटपाच्या चर्चा झाल्या, प्राबल्य कुणाचं कसं आहे त्याबद्दल चर्चा झाली. शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे एकत्र आल्यामुळे काही प्रमाणात काँग्रेसचे मतदान हे कमी, म्हणजे काँग्रेसला मतदान होणार नाही त्यांच्यासोबत गेल्यामुळे, तर तो एक भाग आम्ही दृष्टिकोनातून बघितला. आमचं स्पष्ट मत असं आहे की भाजपसोबत असणाऱ्या म्हणजे शिंदे सेना जर भाजपसोबत असेल तर आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही. मनसे ज्या विचारावर चालतो ते उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत असल्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत जाऊ शकत नाही. आणि आपल्याला माहिती असेल की लोकसभेच्या नंतर MIM सोबत आमची युती तुटली, त्याच्यानंतर आम्ही त्यांच्यासोबतही जाऊ शकत नाही. त्यानंतर आमच्याकडं ऑप्शन होतं काँग्रेस, म्हणून आम्ही काँग्रेसच्या शहर अध्यक्षांशी कायम संपर्कात होतो. संपर्कात असताना आम्ही सर्व सीट शेअरिंग केल्या. शेअरिंग करताना आमचं जे मतदान प्राबल्य आहे ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आम्ही उमेदवार किती प्रमाणात लढावे, किती त्यांना दिले पाहिजे, ह्या सगळ्यावर सकारात्मक चर्चा झाली. शेवटच्या टप्प्यावर काँग्रेसकडून अशी माहिती मिळाली की 11 वॉर्ड किंवा 4 प्रभाग यावर kalyan kale साहेब हे ठरवणार आहेत.
वंचितला असं वाटतं का की बाबा की युती संदर्भामध्ये कोणाशी चर्चा करण्यात यावी? म्हणजे इकडे जर आपण पाहिलं तर कल्याण काळेसोबत करायला पाहिजे का शहराचा विषय आहे, महानगर शहराची आहे म्हणून जे युसुफ लीडर जे आहेत शहराध्यक्ष त्यांच्यासोबत केली पाहिजे?
खऱ्या अर्थाने शहर अध्यक्ष यांनाच ते अधिकार आहेत. ज्या अर्थी मी कल्याण काळे साहेबांशी आज चर्चा केली त्या अनुषंगाने, परंतु त्यांचं महाराष्ट्र कमिटीवर आहेत ते आणि खासदार पण आहेत, त्या अनुषंगाने त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी मी बघावं असं पक्षाने सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने युती जर करायची असेल तर आपल्याला सगळ्या सीट्सवर समप्रमाणात किंवा मागे पुढं होऊन जागा दिल्या घेतल्या पाहिजे. परंतु त्यांच्यामध्ये एकमत नाही हे दिसून आलं. पार्लमेंटरी बोर्ड त्यांच्या आम्ही शहर अध्यक्षांसोबत सविस्तर चर्चा केल्यानंतर सेकंडरी पार्ट त्यांचा पार्लमेंटरी बोर्ड सोबत होता, त्यांच्याशीही बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये तोच विषय लक्षात आला की त्यांच्यात एकमत नाहीये की आपण फायनलायझेशन काय करायचं. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये कल्याण काळे साहेब म्हणजे यांच्याकडे अजून हेच ठरलेलं नाही की नेमकं युतीचं फायनलायझेशन कोण करेल. आणि या परिस्थितीमध्ये
म्हणजे तुम्हाला थेट म्हणायचं की त्यांच्यात संभ्रम सुरू आहे.
100% त्यांच्यामध्ये संभ्रम सुरू आहे. त्यांनी म्हणजे आम्ही ज्यावेळेस सीट शेअरिंग केल्या त्या सीट शेअरिंगमध्ये ते पण प्रभाग होते. असं नाही ना की ते 4 प्रभाग वगळले होते, परंतु त्या प्रभागामध्ये ज्या काही जागा सोडायच्या आहेत त्याबद्दल त्यांना ते अधिकार आहेत, त्यांना चर्चा करावी लागेल आणि पार्लमेंटरी बोर्डला पण विश्वासात घ्यावं लागेल. हा त्यांचा प्रश्न आहे, वंचितचा नाही. वंचितने थेट त्यांना ज्या जागा ऑन the spot declare केल्या की या आम्ही लढणार, त्या तुम्ही लढायच्या, जी युती कागदावर उतरवण्यात आली त्या अनुषंगाने आम्ही आमची भूमिका आजही तीच कायम आहे.
असं वाटतं की वंचित सोबत न येऊन समजा वंचित सोबत जर ते आले तर फायदा, तर नुकसान काय होऊ शकतं?
सरळ सरळ आमच्याकडे नुकसान होण्यासारखं काहीच नाहीये. नुकसान काँग्रेसचं आता लोकसभेत बघितलं आपण, विधानसभेत बघितलं आणि महानगरपालिकेत तेच बघणार आहे की त्यांना आजची परिस्थिती अशी आहे की शिंदे सेना आणि भाजप हे सगळे पक्ष संपवण्याच्या तयारीला लागलेले आहे.
काँग्रेसचं काय नुकसान होऊ शकतं असं म्हणून?
परंतु वंचित बहुजन आघाडीचा वोटर बेस आहे, जवळपास शहरामध्ये 2.5 लाख मतदान आहे. हा मतदान ज्याच्या पाठीशी उभा राहील तो सत्तेत येईल, एवढे आमचे गणित आहे. त्या अनुषंगाने आम्ही भूमिका घेतोय.
म्हणजे MIMच्या वेळेस करून दाखवलं.
MIMचा खासदार निवडून आणला ना. मग आता महानगरपालिकेत ज्याला असं वाटतं की आपण सत्तेची भागीदारी झालो पाहिजे किंवा विरोधी पक्षात बसलो पाहिजे, तर त्यांनी वंचितला सोबत सन्मानपूर्वक घेतलं पाहिजे, समप्रमाणाच्या वाट्यात घेतलं पाहिजे. कारण आजची परिस्थिती जर बघितली, साधारण कुठल्याही पॉलिटिक लीडरला किंवा कार्यकर्त्याला जर विचारलं तर त्याला हे लक्षात येतं की वोटर बेस फक्त वंचितकडे आहे.
कल्याण काळेला जर समजा वगळला तर ही युती होऊ शकते वंचितची आणि काँग्रेसची.
कल्याण काळे काँग्रेसचा एक पाया आहे, त्यांना ते वगळूच शकत नाही, त्याच्याबद्दल ते सांगू शकतील.
पण नुकसान होऊ लागले इकडे दिसतंय.
नुकसान करण्यासाठी कल्याण काळे हे कारणीभूत आहे काँग्रेसचं, हे माझा थेट आरोप आजही आहे.
म्हणजे कल्याण काळेच्या मनातच नाही का ही वंचित आणि काँग्रेसची युती म्हणून?
त्यांच्या मनात आहे, कारण शिवाजी जन्मावा दुसऱ्याच्या घरात ही त्यांची भूमिका आहे.
त्यांनी उद्धव ठाकरे गटासोबत जाण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे की ते जाणार आहेत म्हणे. तर त्यामुळे पण इकडे ते काँग्रेस जर मनसेला विरोध केले त्याच्यामुळे काँग्रेसला त्याचं काही नुकसान होऊ शकतं उद्धव गटासोबत जाणं?
उद्धव गटासोबत काँग्रेस जाणार नाही आणि कल्याण काळे साहेब जर जात असतील तर ते उघडपणे युती जाहीर करणार नाही असं मला वाटतं. आणि यदा कदाचित ते जर गेलं तर, ते जर झालं तर सगळीकडे काँग्रेसचं नुकसान आहे हे स्पष्ट चित्र दिसतं.
म्हणजे कल्याण काळेच वंचितची कोंडी करताय का? तिकडे स्पष्ट पण जाणार नाही, पण मी इकडे बी हे करू म्हणजे जागाच्या संदर्भामध्ये करणार.
वंचितची कोंडी कुणीही करू शकत नाही, वंचित यांची कोंडी करू शकते.
वंचितची कोंडी, वंचित कोंडी करू शकते काँग्रेसची
100% वंचित काँग्रेसची कोंडी करू शकते, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कोंडी करू शकते, राष्ट्रवादीचा तर विषयच नाही. पण या दोन्ही पक्षाची कोंडी करण्याची ताकद ही वंचित बहुजन आघाडीकडे आहे.
कसं वंचितनं कसं चित्र निर्माण केलेलं आहे? कारण की जर समजा युती होईल की नाही हा तुमचा बैठकीचा प्रश्न आहे, पण जर पॅरल जर लढण्याची वेळ आली तर वंचित तयार आहे
वंचित सन्मानपूर्वक समप्रमाणात जागेवर युतीत, महाविकास आघाडीच्या युतीत येण्यास तयार आहे, सन्मानपूर्वक जागेवर. जर त्यांनी असा विचार केला की बाबा या पक्षाचं काहीच नाही, तर मग त्यांना या महानगरपालिकेत चित्र स्पष्ट दिसून येईल. आम्ही जिंकून नाही येऊ शकत तर आम्ही पाडण्याची तरी ताकद ठेवतो
लढण्याची ताकदीसाठी.
100%.
किती सध्या तुमच्याकडे इच्छुक उमेदवार किती आलेले आहेत?
आमच्याकडं जवळपास 237 उमेदवारी अर्ज आले आहेत, काही प्रभागातून काही वार्डातून रिपिटेशन आहेत आणि आम्ही स्वबळावर पूर्ण पॅनल 29 प्रभागात लढवणार आहोत. जर युतीमध्ये आलो तर आम्हाला त्या ठिकाणी ॲडजस्टमेंट करावं लागेल, कारण ती सत्ता आणि भाजप हद्दपार करण्यासाठी ती भूमिका गरजेची आहे.
बरं, शेवटचा पण हा प्रश्न आहे, काँग्रेस सोबत तुम्ही अजून किती संघटनेचे तुमच्याकडे प्रस्ताव आहेत, किती पक्षांचे प्रस्ताव आहेत किंवा वंचित कोणीकडे जात आहे प्रस्ताव घेऊन, असं काही आहे का?
आम्हाला जे बाळासाहेबांनी आदेश दिला आहे त्या अनुषंगाने आम्ही कधीही मीडियावर येऊन आम्हाला यांच्यासोबत जायचं त्यांच्यासोबत जायचं हे स्टेटमेंट केलेलं नाही. प्रत्येक वेळी काँग्रेसने असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, महाविकास आघाडी असेल, यांनी स्टेटमेंट केलेलं आहे की आम्ही वंचितला सोबत घेऊ.
वंचित दार ठोठाय,
वंचित कधीही म्हटलं नाही की आम्हाला यांच्यासोबत जायचंय, परंतु आमचे दरवाजे खुले आहे, परंतु जो मान सन्मान पाहिजे, स्वाभिमान पाहिजे, तो आम्हाला पाहिजे.
वंचितचं दार ठोठावं लागेल समजा.
नाही, दाट उठवण्याची आपण समविचारी ज्यावेळेस सत्तेचं राजकारण करतो त्यावेळेस एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. काही प्रमाणात त्यांनी यावं, आम्ही दोन पावलं पुढे यावं, तेव्हा ती युती होऊ शकेल. जर समजा आपण स्टँडिंग भूमिका घेतली तर युती होणं शक्यच नाहीये आणि आडमुठेपणाचं धोरण यांनीही घेऊ नये असं माझं त्यांना सुझाव आहे.
नक्कीच आपल्यासोबत वंचितचे yogesh ban आपल्यासोबत या ठिकाणी. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय त्यांनी हा मांडलेला आहे, कारण की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती होऊ शकते, मात्र kalyan kale यांनी जर समुद्राची भूमिका घेतली तर नक्की ही मित्र. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय की जागा वाटपावरचा तिढा जो आहे वंचितचा आणि अनेक बैठका झाल्या, मात्र आता पुढच्या बैठका कशा पद्धतीने तेव्हा वंचितची आणि काँग्रेसची युती होईल का हे देखील तेवढा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्टुडिओ डॉट कॉमसाठी मी देवराजळे, chtrapati sambhaji nagar.